महाराष्ट्राला संत परंपरेचा स्वर्ग लाभलेला आहे. आपल्या विचारातून, आपल्या दोह्यातून आणि आपल्या इच्छाशक्तीतून रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेणारे संत म्हणजे dnyaneshwarmauli, ज्यांनी खेळायच्या बागडायच्या वयात ज्ञानेश्वरी लिहिली आणि संपूर्ण जगाला मानवतेचा मंत्र दिला. केवळ ज्ञानेश्वरीच नाही तर अमृतानुभव आणि त्यांच्या अभंग रचनांमधून त्यांनी हजारो वर्षांपूर्वीच जगाला लाख मोलाचा संदेश दिला. त्यांच्या अल्प आयुष्यात त्यांनी जे महान कार्य केले ते भारतीय संत परंपरेतील एक अमूल्य ठेवा होय, जो गेल्या कित्येक वर्षांपासून संत परंपरेत श्रेष्ठ मानला जातो. संत ज्ञानेश्वरांनी जाती धर्माची तेढ मोडून काढला. इसवी सन 1275मध्ये पैठणजवळील आपे गावात विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांच्या पोटी एका सुपुत्राने जन्म घेतला. कोणीच विचार केला नव्हता की एका सामान्य घरात जन्मलेला हा पुत्र एक दिवस सर्वांच्या ओठांवर खेळेल. ज्ञानेश्वर लहान असतानाच त्यांचे वडील विठ्ठलपंत काशीचे रामानंद यांच्या प्रभावाखाली आले आणि संन्यास घेतला. परंतु संन्यास घेऊनही त्यांनी गृहस्थाश्रमात परत येण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांना समाजाने बहिष्कृत केले. एके दिवशी पहाटेच या अन्यायाला बळी पडून त्यांनी आपल्या पत्नीसमवेत जलसमाधी घेतली आणि ज्ञानेश्वर व त्यांची भावंड पोरकी झाली. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना वेदाध्ययन आणि उपनयनास मनाई झाली. अगदी लहान वयातच ज्ञानेश्वरांना जातीपातीच्या तेढ्यात अडकवल्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. त्यांच्याकडे राहण्यासाठी योग्य झोपडीही नव्हती. साऱ्या जगाने त्यांना संन्यासाचे पोर म्हणून वाळीत टाकले. लोकांनी त्यांना त्रास दिला, पण तरीही त्यांनी साऱ्या जगावर अमृताचा वर्षाव केला. आई वडिलांनी आत्मदहन केल्यामुळे पोरकी झालेली पोरं पैठणच्या दिशेने पायी निघाली. तेथे येताच गोदावरीच्या काठावर नागघाटावर ब्राह्मण श्रेष्ठींची सभा भरली होती. आळंदीच्या ब्रह्मवृंदाप्रमाणेच येथील ब्रह्मवृंदाने संन्याशाच्या मुलांना शुद्धीपत्र देता येत नाही असं सांगितलं. ज्ञानदेव त्यांना सर्वांमध्ये एकच आत्मा आहे हे सांगत होते, मात्र त्यांच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही. त्यावेळी पालखीत पाणी भरण्यासाठी एक रेडा आणलेला त्या ब्राह्मणांनी पाहिला. त्या रेडा आणणाऱ्याला आणि त्या रेड्याला ब्राह्मणांनी ज्ञानदेवासमोर उभे केले आणि सांगितले की तुझा आणि त्या रेड्याचा आत्मा एकच असेल तर या रेड्याच्या तोंडून तू जे बोलशील ते वदवून दाखव. ज्ञानदेवाने होकार दिला आणि रेड्याच्या डोक्यावर हात ठेवताच रेडा बोलू लागला. हे पाहता सारी सभा थक्क झाली आणि ज्ञानदेवाने चमत्कार करून दाखवला म्हणून त्यांचे कौतुक करू लागले. सर्वांनी ज्ञानदेवासमोर नतमस्तक होत त्यांची माफी देखील मागितली. पण जेव्हा चालून चालून रेडा थकला तेव्हा रेडा आळेफाट्यामध्ये आळे हे गाव आहे, तर त्या गावामध्ये तो तिथे तो थांबला.
तर तिथेच तो मरण देखील पावला आणि तिथे रेडेश्वराची समाधी देखील आहे. तुम्ही देखील कधी पुण्यामध्ये आळेफाटा इथे आले तर आळे या गावामध्ये आवर्जून जा. तिथे तुम्हाला रेडेश्वराची समाधी आवर्जून भेटेल. अगदी ज्या व्यक्तींना पंढरपूरला आळंदीला जाणे शक्य होत नाही तर त्या व्यक्तींनी नुसते रेड्याची समाधी आहे तिथे दर्शन जरी घेतलं तरी पण आपल्याला विठू माऊलींचं दर्शन घेतल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच ज्ञानदेवांचा हा चमत्कार वाऱ्यासारखा पसरला. 1400 वर्षांचा महान योगी चांगदेव यांच्या कानावर ही गोष्ट पडताच आपल्यात एवढी महान शक्ती नाही, मग हा बालक कसा काय करू शकतो या प्रश्नाने व्याकुळ होऊन त्याने ज्ञानदेवांना भेटण्याचे ठरवले. त्यासाठी आपण किती श्रेष्ठ आहोत हे दाखवण्यासाठी स्वारी वाघावर बसून आली. हातात सर्पाचा चाबूक आणि अनेक शिष्यांसह वाजत गाजत आळंदीत आले. ज्ञानदेवांना भेटीचा निरोप पाठवला. त्यावेळी ही चारही भावंड एका भिंतीवर बसलेली होती. निरोप मिळताच ज्ञानदेवांनी भिंतीला आदेश दिला आणि म्हणाले, चल बाई भिंती. आदेशाप्रमाणे खरोखरच भिंत चालू लागली. हे पाहताच चांगदेव ज्ञानदेवांना शरण गेले आणि मला तुमचा शिष्य बनवा अशी मागणी केली. याआधी चांगदेवांनी ज्ञानदेवांना पत्र लिहिले होते, मात्र पत्रात चिरंजीव लिहावे की तीर्थस्वरूप हे न कळाल्यामुळे पत्र कोरेच होते. त्यात पत्राचे प्रतिउत्तर म्हणून ज्ञानेश्वरांनी चांगदेव पासष्टी हे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये 65 ओव्या लिहिलेल्या आहेत, ज्याचा अर्थ चांगदेवाला समजत नव्हता. त्यामुळे 8 वर्षाच्या मुक्ताबाईने डोक्यावर हात ठेवत प्रत्येक ओवीचा अर्थ समजावून सांगितला. अशा प्रकारे चांगदेवांचे गर्वहरण झाले. ज्ञानेश्वरांनी असे अनेक चमत्कार केले आहेत, ज्यातून कोणाचे गर्वहरण झाले तर कोणाला खरी भक्ती कळली. ज्ञानेश्वर व त्यांच्या तिन्ही भावंडांना श्रेष्ठ वर्णात जन्म घेऊनही वर्णाश्रमाचे चटके सोसावे लागले होते. त्यांनी घेतलेल्या अनुभवांतून जाती व्यवस्थेचा मूळ हजारो वर्ष अशाच विषमतेचे चटके सोसत असलेल्या बहुजनांच्या दुःखाशी ते एकरूप झाले. आपले जीवनशास्त्रांचे ज्ञान बहुजनांनाही मिळावे म्हणून त्यांनी संस्कृत भाषेतील गीतेचे सार तत्कालीन प्राकृत या लोकभाषेतून देण्याचा निर्णय देखील घेतला. ज्ञानेश्वरांचे सर्वात मोठे कार्य म्हणजे भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचे लेखन. भगवद्गीतेचे त्यांनी मराठीत सुलभ भाष्य केले, जे सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकेल. ज्ञानेश्वरीत 9000हून अधिक ओव्या असून त्यातून त्यांनी भगवद्गीतेचा गूढार्थ सहज आणि रसाळ भाषेत सांगितलेला आहे. ही रचना केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर ती एक काव्यात्मक, तत्वज्ञानात्मक आणि आध्यात्मिक रचना आहे. ज्ञानेश्वरीतून त्यांनी कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचे सुंदर समन्वय सादर केला आहे. ज्ञानेश्वरांनी अनेक अभंग रचले, जे आजही वारकरी संप्रदायात अत्यंत श्रद्धेने गायले जातात. त्यांच्या अभंगातून त्यांनी विठोबावरची अढळ श्रद्धा, भक्तीचा मार्ग आणि माणुसकीचा संदेश दिला. त्यांनी कीर्तनातून समाज प्रबोधन केले. त्यांच्या वाणीमध्ये सहजता, गोडवा आणि आत्मिक ऊर्जा होती. त्यांचे अभंग आजही पंढरपूरच्या वारीत आणि वारकरी संप्रदायात गाताना भक्तांना आनंद व शांती देतात. संत ज्ञानेश्वरांनी जे ग्रंथ साहित्य लिहिले त्याचा मुख्य उद्देश म्हणजे सद्गुरू आणि शिष्य यांची अखंडता सतत सुरू राहावी आणि जनता जनार्दनाला आत्मसुखाचा मार्ग सतत मिळत राहावा हा होता. नष्ट होणाऱ्या सुखाचा उपभोग घेत असताना शाश्वत म्हणजेच कायम टिकून राहणारे जे सुख आहे त्याचा विसर होऊ नये. मानवाचे जीवन सुख हे शाश्वत अमर आहे हेच त्यांनी जगाला दाखवून दिले. ज्ञानेश्वरांच्या काळात जातीप्रथा आणि सामाजिक विषमता खूप तीव्र होती. त्यांनी आपल्या लेखनातून आणि कृतीतून या रूढींचा निषेध केला. त्यांच्या मते सर्व जीव हे एकाच परमेश्वराची निर्मिती आहे आणि यांच्यात कोणीही श्रेष्ठ वा कनिष्ठ नाही. त्यांनी चोखामेळ्यासारख्या समाजाने अस्पृश्य मानलेल्या भक्तांचा सन्मान केला. त्यांनी स्त्रियांचेही स्थान उंचावले. मुक्ताबाईसारख्या बहिणीच्या रूपात त्यांनी स्त्री शक्तीचा गौरव केला. संत ज्ञानेश्वरांनी निर्माण केलेला भक्तीचा मार्ग पुढे संत तुकाराम, नामदेव, एकनाथ आदींनी चालवला. त्यांनी निर्माण केलेल्या विचारधारेवर आधारित वारकरी संप्रदाय आजही जगभरात कार्यरत आहे. विठोबा भक्ती, कीर्तन, भजन, नामस्मरण, वारी याचा संगम असलेल्या या परंपरेला संत ज्ञानेश्वरांनी एक गती दिली. आजही दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जाणारी वारी हे त्यांचेच पुण्यस्मरण आहे. ज्ञानेश्वरांचा वारसा आजही महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आणि जगभर पसरलेला आहे. त्यांच्या नावाने अनेक संस्था, विद्यापीठे, संशोधन केंद्रे चालतात. त्यांच्या विचारांवर आधारित सामाजिक चळवळी उभ्या राहिल्या आहेत. वारकरी संप्रदायात ते आजही माऊली या प्रेमळ नावाने ओळखले जातात. भक्तांच्या मनात ते एक दैवतच बनलेले आहेत. संत ज्ञानेश्वर हे केवळ एक संत नव्हते तर एक युगपुरुष होते. त्यांनी समाजाला ज्ञान, भक्ती आणि माणुसकीचा मार्ग दाखवला. त्यांच्या रचनांनी मराठी भाषेला गौरव प्राप्त करून दिला. त्यांनी भगवद्गीतेला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवले आणि मानवतेचा प्रकाश पसरवला. त्यांच्या अल्पजीवनातील कार्य आज अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांनी आणि वाणीने महाराष्ट्रातील सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनात एक अमिट ठसा उमटवला आहे. त्यामुळेच आजही संत ज्ञानेश्वर हे प्रत्येक भक्ताच्या हृदयात माऊली म्हणून वसले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये जय हरी माऊली किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.